नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू. तर अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता आदित्य आणि पारूच्या लग्नाची बोलणी केलेली आहे. तर नेमकं काय घडतं पुढं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता तुम्ही लवकरच पाहिलेलं असेल की दिशा आणि प्रीतमचा साखरपुडा झालेला असतो, पण त्यावेळेस मात्र त्यांची एंगेजमेंट होताना प्रीतम अजिबात देखील खुश नसतो. पण तरी देखील मात्र प्रीतमला एकाच गोष्टीचं टेन्शन असतं की काही जरी झालं तरी ह्या दिशासोबतचं आपला साखरपुडा म्हणजे लग्न हिच्यासोबत नाहीच झालं पाहिजे, किती जरी प्रॉब्लेम आले तरी. पण तरी देखील आता एकीकडे प्रीतमला असं वाटत असतं की आपण ह्या दिशाला ह्या घरामध्ये येऊनच नको द्यायला. तर इकडे ह्या गुरुजींनी आता मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला सांगितलेलं असतं की ह्या घराचा विनाश होणार आहे, कारण की ह्या घरामध्ये जी वाईट जादू वाईट व्यक्ती आहे ती ह्या घरामध्ये शिरलेली आहे. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो अहिल्यादेवी किर्लोस्करच्या लक्षात येतं की हे सगळं कोणासाठी चाललेलं आहे. कारण की मित्रांनो ह्या दिशाला वाटत असतं की आता मी त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर सगळं काही उद्ध्वस्त करून टाकेल आणि एकदा का सगळं काही उद्ध्वस्त झालं की मला कोणी देखील या घरामध्ये अडवू शकत नाही. आणि कारण की तिला सगळ्यांना पायापाशी तिच्या आणायचं असतं आणि दिशाला खरं तर तिच्या आईचा बदला घेण्यासाठी हे सगळं काही करायचं असतं. तर इकडे आदित्यला पारूवरती खूपच प्रेम झालेलं असतं, कारण की आदित्यला वाटत असतं की पारू आता माझ्यासाठी सर्व काही बनलेलं आहे, कारण की सगळ्यांची फेवरेट देखील झालेली आहे आणि सोबत आता पारूसोबत आदित्यचं चांगलं बॉन्डिंग देखील असतं. तर इकडे आता काही जरी झालं तरी प्रीतमला वाटत असतं की लग्न तर मी दिशासोबत करणारच नाही, कारण की लग्नाच्या अगोदरच हिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर मला आणायचा आहे. तर इकडे या दामिनीचं खरं रूप सगळं काही मोहनला माहीत झालेलं असतं, त्याच्यामुळे या दामिनीवरती मोहन कधी देखील विश्वास ठेवणार नसतो, हे सगळंच चांगलंच लक्षात आलेलं असतं. तर इकडे आता आदित्य ठरवतो की काही जरी झालं तरी पारूसारख्या मुलीसोबतच मला देखील लग्न करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला मालिकेच्या पुढील भागांमध्ये पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता त्यांचा ड्रायव्हर म्हणजेच मारुती मामा यांच्याकडे चक्क आता त्यांच्या मुलीचा हात मागते, ते पण फक्त आणि फक्त आदित्यसाठी. कारण की पारू त्या घरामध्ये जेवढे दिवस राहील ते गुरुजींनी सांगितलेलं असतं की तुमच्या घराला कोणत्या देखील संकटापासून धोका नाही, कारण की एकदा का ही मुलगी ह्या घराच्या बाहेर गेली की तुमच्या घरावरती सगळ्यात मोठं संकट येणार आहे. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या लक्षात येतं की पारूसारखी गुणी मुलगी जर आदित्यला भेटली तर किती बरं होईल. तर इकडे मित्रांनो आदित्य आणि पारू देखील एकमेकांवरती प्रेम करत असतात. तर मित्रांनो तुमची काय इच्छा आहे, आदित्य आणि पारूचं लग्न झालं पाहिजे का, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.